वाढोणा बाजार येथील मोक्षधाम परिसरात महाशिवरात्री मोठ्या उत्सवात साजरी. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व शिवभक्त महादेवाची मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात आणि उपवास करतात. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप देखील याच दिवशी केले जाते. तसेच रात्रीच्या जागरणाचे विशेष महत्त्व आहे, म्हणूनच या दिवसाला महाशिवरात्री म्हणतात. आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी तालुक्यातील वाढोणा बाजार या गावात महाशिवरात्री मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. यानिमित्त वाढोणा येथील मोक्षधाम परिसरात असलेल्या भगवान महादेवाचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच गावातील महिला व नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. तसेच फुलांची सजावट, महाआरती, भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायत कार्यालय वाढोणा बाजारतर्फे महाशिवरात्रीनिमित्त मोक्षधाम परिसरात दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी चाय व फराळाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे मोक्षधाम परिसरात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके यांनी मोक्षधाम परिसरात असलेल्या भगवान महादेवाची पूजा अर्चना केली व महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच जयश्री मांडवकर, माजी उपसरपंच प्रकाश पोपट, सामाजिक कार्यकर्ते अंकुशराव मुनेश्वर, विनोद मांडवकर यासह गावातील सर्व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.